नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. राज्यामध्ये शेतकरी हे सर्वच बाजूनं अडचणीत आलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मुद्द्यावरती विरोधकांकडून सातत्यानं आंदोलन, मोर्चे आणि आवाज उठवला जातोय. यामध्येच आता राज्य सरकारची भूमिका नेमकी काय असणार आहे हे तर आपल्याला पाहायचं आहेच, परंतु राज्य सरकारची कोंडी करण्यासाठी आता प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bacchu Kadu सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून नागपूर येथे त्यांनी संपूर्ण कर्जमाफीसह पंचवीस विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारण्याचा इशारा दिलेला आहे आणि आज म्हणजेच हा व्हिडिओ शूट करताना शेतकऱ्यांसह Bacchu Kadu हे नागपूरच्या दिशेने अमरावतीवरून निघालेले आहेत. मग शेतकरी कर्जमाफीचं घोंगडं कुठपर्यंत भिजत पडणार आहे आणि हे आंदोलन नेमकं काय असणार आहे, त्याची रूपरेषा नेमकी काय असणार आहे, हे आंदोलन कधीपर्यंत चालेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का, या सगळ्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु निवडणुका झाल्या, निकाल आले, महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं, मात्र शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा मात्र बाजूला काढून टाकण्यात आला. हळूहळू यावरती शेतकऱ्यांमधनं संताप व्यक्त करण्यात येऊ लागला, परंतु राज्य सरकार मात्र त्याची दखल घ्यायला तयार नाही आहे. एकीकडे या मुद्द्यावरनं विरोधकांकडून हिवाळी अधिवेशन असू द्यात किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन असू द्यात, यामध्ये सातत्यानं टीका करण्यात आली. कर्जमाफीचा मुद्दा आला की मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि इतरही मंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सातत्यानं योग्य वेळी कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन देत आहेत, परंतु कर्जमाफीची नेमकी योग्य वेळ कोणती असा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय. कारण की आत्ता आपण बघितलं तर अतिवृष्टीचा तडाखा हा राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे. दुसरीकडे राज्यातील जे काही प्रमुख पिकं आहेत त्यांचे दर हे खुल्या बाजारातील हमीभावापेक्षा सुद्धा कमी आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. यामुळेच शेतकरी कर्जबाजारी सुद्धा होतोय. आता या परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी सातत्यानं केली जाते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं प्रहारचे अध्यक्ष Bacchu Kadu यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जून महिन्यापासून खरं तर ते शेतकरी कर्जमाफीसाठी अन्नत्याग उपोषणावरती होते. त्यावेळी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांना काही कालावधी द्या, मग आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कालावधीची गरज असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर Bacchu Kadu यांनी तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं.
परंतु त्याचवेळेस त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मात्र आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करू अशा प्रकारचा इशाराही त्यावेळेस देण्यात आलेला होता. आता या महाएल्गार आंदोलनात कोण कोण सहभागी होणार आहे तर तेही सांगतो. ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावंधिया, श-, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अजित नवले, स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष वामनराव चटप, शेतकरी नेते प्रकाश पोहरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर, शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना महासंघाचे अध्यक्ष विठ्ठलराजे पवार आदी या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये, महाएल्गार आंदोलनामध्ये बच्चू कडूंच्या सहभागी होणार आहेत. सातत्यानं Bacchu Kadu यांनी शेतकरी नेत्यांसोबत त्यांना एकत्र घेऊन हक्क परिषदा ह्या राज्यभर आयोजित केल्या. विविध ठिकाणी शेतकऱ्यांची संवाद यात्रा त्यांनी काढली, पायी प्रवास केला आणि शेतकऱ्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत, शेतकरी संघटना नेमकं काय म्हणतायत, शेतकरी नेत्यांचं म्हणणं काय आहे, अभ्यासक जाणकार काय सांगतायत, या सगळ्यांचा आढावा घेऊन त्यांनी आता पुन्हा एकदा या सगळ्या नेत्यांसोबतच मैदानात उतरण्याची भूमिका घेतलेली आहे. आता अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी ते राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या गृहनगरीत म्हणजेच नागपूरमध्ये आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनासाठी आता मोठ्या प्रमाणात राज्यातले शेतकरीसुद्धा एकत्र येताना दिसत आहेत. खरं तर आज म्हणजेच हा व्हिडिओ शूट करताना बहुतांश शेतकरी हे नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत तर संपूर्ण कर्जमाफीची आहेच, त्यासोबतच विविध अशा पंचवीस मागण्या आहेत. Bacchu Kadu यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की आता हा जो काही महाएल्गार आंदोलनाचा मोर्चा असेल किंवा हे आंदोलन असेल ते जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यातनं माघार घेण्यात येणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यासोबतच राज्यामध्ये शेतकरी हा अतिवृष्टीसोबतच शेतमालाला दर नसल्यामुळे अडचणीत आलेला आहे आणि अशा वेळी ही योग्य वेळ नाही आहे कर्जमाफीची, तर कुठली वेळ आहे योग्य, अशा प्रकारचा सवालही Bacchu Kadu यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्यामुळेच आता ते आंदोलनासाठी तयार झालेले आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून त्यांचं आंदोलन सुरू असणार आहे. हे आंदोलन किती दिवस चालेल याबद्दल Bacchu Kadu यांनी असं सांगितलं आहे की जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्याकडे किती गांभीर्यानं बघतायत हा खरं तर मूळ मुद्दा आहे, कारण की त्यांनीच राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करू, सरसकट कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन एक वर्षापूर्वी दिलेलं होतं. आज त्यासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ येते. शेतकऱ्यांना आश्वासनं फक्त निवडणुकांपुरतीच दिली जातात का काय, आणि मग शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठीच या कर्जमाफीच्या घोषणा केल्या जातात का, अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा शेतकरी उपस्थित करतायत. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यासाठीच आता विविध संघटना आणि शेतकरी नेते हे एकत्र करून Bacchu Kadu हे अठ्ठावीस ऑक्टोबरपासून नागपूरमध्ये आंदोलन करतायत. त्यांचा महाएल्गार जो काही आंदोलन आहे किंवा मोर्चा आहे त्यासाठी त्यांना राज्यभरातनं शेतकरी पाठिंबा देत आहेत. येत्या काळात हिवाळी अधिवेशन हे नागपूरला होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा या सगळ्या आंदोलनाकडे सगळ्यांच्याच राज्याच्या नजरा ह्या लागलेल्या आहेत. आता राज्य सरकार नेमकं काय करतंय हे तर पाहायचंच आहे, परंतु मूळ मुद्दा हा आहे की राज्यातील शेतकरी हा अत्यंत बिकट अवस्थेत आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना जे काही शेतमालाचे दर आहेत, कापूस असू द्यात, सोयाबीन असू द्यात, तूर असू द्यात, मका असू द्यात, कांदा असू द्यात, ऊस असू द्यात, जी काही पिकं आहेत ती सगळी हमीभावाच्या खाली आहेत आणि त्यामुळे उत्पादन खर्चही शेतकऱ्यांचा वसूल होत नाही आहे अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीमुळे राज्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचा टक्कासुद्धा वाढतोय, ही सर्वाधिक गांभीर्याची बाब आहे. परंतु राज्य सरकार मात्र याकडे तेवढ्या गांभीर्यानं पाहायला तयार नाही आहे. योग्य वेळी आली की आम्ही कर्जमाफी करू अशा प्रकारची बोळवण, असं एक विधान करून बोळवण केली जाते शेतकऱ्यांची आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापसुद्धा आहे. तुम्हाला वाटतंय का की राज्य सरकार कर्जमाफी देईल, कर्जमाफी करेल? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.